उचलबांगडी, नाराजी, बंडखोरी, कुरघोडी, सावळा गोंधळ असंच चित्र आहे सध्या Congress मधलं. मरगळ झटकून टाकून Congress कार्यकर्ते खरं तर कामाला लागले होते, पण जसजशी निवडणूक जवळ येतेय तसतसा Congress मधला घोळ वाढतच गेला. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा सुजय विखे पाटील यांचा भाजपा प्रवेश. नगरमध्ये आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करणार नसल्याचं विखे पाटलांचं वक्तव्य. नांदेडचे विद्यमान खासदार आणि प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांची सुरुवातीला निवडणूक न लढण्याची भूमिका, मग पक्षश्रेष्ठींचे चव्हाणांना रिंगणात उतरण्याचे आदेश. चंद्रपूरमध्ये विनायक बागडे यांची उमेदवारी मिळताच समोर आलेली नाराजी. बागडेंच्या उमेदवारीनंतर राजीनाम्याची भाषा करणारी अशोक चव्हाणांची व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप. मग चोवीस तासांच्या आत Congress नं चंद्रपूरचा बदललेला उमेदवार. हिंगोलीतून विद्यमान खासदार राजीव सातव यांनी निवडणूक न लढण्याचा घेतलेला निर्णय आणि त्यानंतर शिवसेनेचे माजी खासदार आणि भाजपात असलेले सुभाष वानखेडे यांना Congress नं दिलेली उमेदवारी. औरंगाबादमध्ये सुभाष झांबड यांच्या विरोधात अब्दुल सत्तारांची बंडखोरी. रामटेकमध्ये किशोर गजभियेंना उमेदवारी मिळाल्यावर नितीन राऊतांची नाराजी. माजी मंत्री अनिस अहमद यांची नाराजी. अशी Congress मधल्या नाराजीची न संपणारी जंत्री आहे. हे सगळं कमी की काय म्हणून निवडणुकीच्या तोंडावरच Mumbai अध्यक्ष बदलण्यात आले. sanjay निरुपमांना डच्चू देत milind deora ची Mumbai अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्यावरूनही पक्षात प्रचंड गोंधळ आहे. तरीही सारं काही आलबेल असल्याचा दावा दोन्ही नेते करतायत.
नाही, अजिबात नाही. आम्ही सर्व एकत्र येऊन काम करणार आहे, मला पूर्ण खात्री आहे. संजय माझे मित्र आहे, जुने मित्र आहे. Thank you. उन्होंने मुझे बधाई दिया और मैंने भी उनको धन्यवाद कहा उनके पिछले कई सालों की सेवा के लिए.
निवडणुकी लढण्यामध्ये, लोकांची सेवा निवडून आल्यानंतर करण्यामध्ये माझ्या माझा जा, जा, जास्ती रस आहे. यामुळे मी असं ठरवलं की आता संघटनचं काम खूप झा खूप झाला आणि आता निवडणुकीचं काम झाली पाहिजे आणि यामुळे मी आता उत्तर पश्चिम Mumbai मध्ये Congress पक्षाचे उमेदवार म्हणून काम करणार.
अध्यक्ष बदलाचं पक्षाचं टायमिंग चुकल्यामुळं Mumbai Congress मध्ये आणखी गोंधळ आणि गटबाजी निर्माण होण्याची चिन्ह आहेत. दीपक भातुसे, झी चोवीस तास, Mumbai.